भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. Parmatma ek, एका भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग. बाबांनी भगवान बाबा हनुमानजीची प्राप्ती केल्यावर सुद्धा त्यांच्या कुटुंबातील लोक हिंदू धर्मातील सर्व देवांना उदाहरणार्थ राम, कृष्ण, शंकर, पार्वती देवी इत्यादी मानत असत. त्यांची पूजा अर्चा करीत असत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील दुःख पूर्णपणे नाहीसे झालेले नव्हते. कुटुंबात दुःख आले तर बाबा मंत्रोच्चाराने फूक मारीत असत. मंत्रोच्चाराने तीर्थ करून देत आणि दुःख नष्ट करीत असत. परंतु ती तात्पुरतीच दूर होत असत. इतर लोकांना हे माहीत झाल्यावर ते दुःखी कष्टी लोक बाबांकडे येऊ लागले. बाबा मंत्रोच्चाराने फूक मारून त्यांचे दुःख दूर करू लागले. बाबा हे विधी करणारे असले तरी त्यांना यातील काहीही समजत नव्हते. ते अज्ञातवासात होते. परंतु त्यांच्या मंत्राने लोकांना भगवंताचे गुण मिळत होते. एके दिवशी रंगारी समाजाची शांताबाई नावाची एक बाई बाबांकडे आपले दुःख घेऊन आली. ती कैलास टॉकीजच्या मागे राहत होती. तिच्या अंगात खूप भूत येत होते. बाबा जुमदेवजी हे बाबा हनुमानजींचे नाव घेऊन हातात झाडू घेऊन तो मंत्रोच्चाराने तिच्या डोक्यावर मारत होते. पण तो मार तिला लागत नव्हता. तिच्या अंगात येणारे भूत पलित निघत नव्हते. ही पलित काढण्याची क्रिया सतत 2.5 वर्षे सुरू होती. इतरांना मात्र भगवंताचे गुण मिळत होते, परंतु तिला मात्र गुण मिळत नव्हते. तिच्या अंगात एवढे जोरदार पलित येत होते की या काळात स्वतःच्याच गालाचे मांस स्वतःच्याच हाताच्या नखाने ती ओरखडून काढायची आणि खायची. इतकी बेशुद्धावस्थेत ती होती. तिच्या गालावर खूप मोठी जखम झाली होती. बाबांना विचार पडला की हनुमानजी या कल्पनारूपी शक्तीवर मात का करीत नाहीत. त्यांनी 42 दिवस हवन करायचे ठरविले जेणेकरून तिला आराम मिळेल. ठरल्याप्रमाणे बाबांनी दुसऱ्या दिवसापासून आपल्या घरीच सायंकाळी एक निश्चित वेळ ठरवून 42 दिवसांचे हवन करण्यास सुरुवात केली. तो 1948 सालचा जुलै महिना होता. ती बाई रोज हवनात येऊन बसायची. तिला या 42 दिवसांच्या हवनात रोज काही ना काही दिसत असे. त्याप्रमाणे ती सारखी बडबड करायची. हवन सुरू असताना ती असा उल्लेख करायची की हे हवन खोटे आहे, परंतु कृष्ण भगवान हवनात उभे आहेत. ते आकाशाला टेकले आहेत.
बाबा हनुमानजी पाताळात फिरत आहेत आणि भूतांना शोधून आपल्या शेपटीत गुंडाळून 10,000, 20,000, 40,000, 70,000, 1 लाख इतके भूत आणून ते हवनात टाकत आहेत आणि ते सर्व जळत आहेत. जसजसे हवनाचे 42 दिवस पूर्ण होत होते तसतशी भूतांची संख्या वाढतच होती. बाबा हनुमानजी शेपटीत 1 लाख, 2 लाख, 50 लाख भूत गुंडाळून आणून हवनात टाकत आहेत आणि ते हवनात जळत आहेत. शेवटी शेवटी तर भूतांची कोटी आणि अब्जात गणना करू लागली आणि हवनात टाकल्याचा उल्लेख केला. तेव्हा बाबांनी मनात विचारले, इतने सैतान कहासे आये? बाबांना वाटले जेवढे लोक मरण पावतात ते सर्व भूत सैतान होतात, त्यांना मुक्ती मिळत नाही. म्हणून मुक्ती मिळण्याकरिता परमेश्वरी कार्य करणे महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे बाबांनी 42 दिवस हवनविधी करून तिच्या अंगात येणारे भूत पलित काढले. या काळात हवनाच्या अंगायाने तिच्या गालाची जखम पूर्ण भरली आणि मांस काढण्याची क्रिया बंद झाली. भगवंताची लीला न्यारी या म्हणीप्रमाणे त्या बाईच्या अंगातून पूर्णपणे भूत येणे बंद झाले नव्हते. ती पुन्हा दुसऱ्या दिवशी म्हणजे 43व्या दिवशी सकाळीच 6 वाजता बाबांच्या घरी आली आणि आपले अंग फिरवू लागली. बाबा जेमतेम प्रातर्विधी आटोपून बसले होते. त्यांनी हवनाचा अंगारा घेऊन आणि मंत्रोच्चाराने त्यावर फूंक मारून तो तिच्या अंगावर उडविला आणि तिच्या अंगात येणारे भूत बाहेर काढले. समाधान मिळाल्यावर ती घरी जाव्यास निघाली. परंतु अर्ध्या रस्त्यात गेल्यावर ती परत बाबांकडे आली. पुन्हा अंग फिरवू लागली. बाबांनी मंत्रोच्चाराने उपचार केले आणि अंग फिरणे बंद केले. ती शुद्धीवर येऊन घरी जाव्यास निघाली. अर्ध्या रस्त्यात गेल्यावर पुन्हा बाबांकडे यायची आणि अंग फिरवायची. बाबा उपचार करून तिला शुद्धीवर आणायचे. असे दिवसभर सुरू होते. बाबांनी मंत्रोच्चाराने संपूर्ण दिवस तिच्या अंगातील भूत काढून तिला शुद्धीवर आणण्याचे प्रयत्न केले, परंतु ते तिला पूर्णपणे समाधान देऊ शकले नाही. या दिवशी बाबांनी आंघोळ केली नाही, दिवसभर जेवण केले नाही आणि तिच्या अंगातील भूत नाहीसे करण्यातच पूर्ण वेळ घालविला. प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण भूत निघाले नाही. तिला समाधान मिळाले नव्हते. सायंकाळपर्यंत प्रयत्न सुरू होते. दिवसभर बाबांनी संघर्ष केल्यावर ते त्रस्त झाले होते.
सायंकाळी ती पुन्हा आल्यावर बाबा विचार करू लागले की बाबा हनुमानजीच्या शक्तीपुढे ही कल्पनारूपी शक्ती टिकाव धरून आहे. याचाच अर्थ असा की हनुमानजी, राम, शंकर, देवी यांच्यात ह्या कल्पनारूपी शक्तीला नष्ट करण्याचे सामर्थ्य नाही. तेव्हा बाबांनी हनुमानजीला विनंती केली की, हे हनुमानजी, आपने सारे दैवत की पहचान कराई और इस बाई का एक शैतान नहीं निकाल सकते. हे हनुमान जी, आप मुझे बताओ, ऐसी कौन सी शक्ति है जो एक पल में इसे निकालेगा? मैं इसके बाद किसी भी देवता को नहीं मानूंगा. अशी बाबांनी प्रतिज्ञा केली आणि ते त्या बाईला म्हणाले, यह आखरी फूंक है बाई, इसके बाद नहीं आना. इतके बोलून तिच्या अंगावर अंगारा घेऊन मंत्रोच्चाराने फूंक मारली. तेव्हा तिच्या अंगातील भूत निघाले व ती घरी गेली. ती पुन्हा परत आलीच नाही. अशा प्रकारे तिच्या अंगातील भूत नाहीसे झाले आणि तिला समाधान मिळाले. हे पाहून बाबांना आश्चर्य वाटले आणि त्यांचे लक्ष त्यांनी केलेल्या प्रतिज्ञेकडे गेले. त्यांना वाटले की ही कोणती तरी शक्ती आहे. त्यामुळे त्या बाईच्या अंगातील भूत नष्ट केले. त्याप्रमाणे त्यांनी त्या शक्तीचा शोध घेण्याचे ठरविले. अशा प्रकारे बाबांना एक भगवंत प्राप्तीचा मार्ग सापडला. भगवान बाबा हनुमानजी की जय. महान त्यागी बाबा जुमदेवजी की जय. Parmatma ek. सत्य, मर्यादा, प्रेम कायम करने वाले, अनेक वाईट व्यसन बंद करने वाले, मानव धर्म की जय.